आता कॉर्पोरेशनचे इलेक्शन्स आलेत, आमच्याकडे सगळे भेटायला येतात, कामं करूयात म्हणतात, पण त्याच्यानंतर कोणाला फिरकायलाही वेळ नसतो. मी जिथे राहते तिथे गुलमोहरचं झाड इतकं डेंजर वाढलेलं आहे, ते पावसाळ्यात तर खूपच भयानक, पण इतर वेळी पण. त्याच्यासाठी मी नगरसेविका ज्या निवडून आल्या होत्या त्यांच्याकडे गेले. झाडाचं काही केलं म्हणजे मनुष्यवध लागतो वगैरे, हे तुम्हाला नॉलेज तुम्हाला पण पाहिजे आणि मला. मी म्हटलं अरे आपण काहीतरी गोष्ट लावली आहे, त्याला ट्रिमिंग करणं पण गरजेचं आहे. म्हणजे जनतेसाठी तुम्ही ते बघितलं पाहिजे की नाही. घरात सरडे येतात, काय काय येत असतं, तर अशा वेळी अशी उत्तरं खूप डेंजर वाटतं. मग आत्ता जे येत आहेत तरी मी माझ्या घरात घेऊन सगळ्यांना अगदी सत्कार करून मस्त असं की चलो ते आलेत आज आपल्याला सांगायला. तर याच्यानंतर मला हेच सांगणं आहे की राजकारणासाठी नॉर्मल व्यक्तींचा वापर करू नका, लहान मुलांचा वापर करू नका. तुमच्या सत्तेसाठी इतरांना त्रास म्हणजे होईल, काहीतरी प्रगती होईल, चांगलं होईल, यासाठी तुम्ही नक्की काहीतरी करा. आणि हे जे असे झाडाचे वगैरे इश्यूज आहेत तर ते नक्कीच सॉल्व्ह, म्हणजे मला इतके ॲप्लिकेशन्स द्यावे लागतात, मग तुम्ही इथे जा तिथे जा, मग तुम्ही कशासाठीच हे घेता.